प्रकरणामध्ये हे तीन जे आरोपी होते, या तीनही आरोपीला न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. सोबत पन्नास हजार रुपये दंड सुद्धा केलेला आहे आणि सोबत पाचशे सहामध्ये सुद्धा सात वर्षाची शिक्षा आणि दंड सुनावलेला आहे.
नेमकं काय प्रकरण होतं सर?
या याच्यामधलं प्रकरण असं होतं की हे जे आरोपी आणि मृतक हे एकमेकाचे नातेवाईक आहेत. अडीच एकर शेतासाठी यांचा वाद चालू होता आणि या वादातूनच या चार जणांनी या चारही आरोपींना जीवाने मारून टाकलं. तर याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, इतरही भरपूर पुरावा निष्पन्न झाले होता. तपासी अंमलदारांनी योग्य तऱ्हेने तपास केलेला असल्यामुळे आणि कोर्टासमक्ष जे साक्षी पुरावे झाले ते योग्य प्रकारे त्यांनी पुरावा दिल्यामुळे याच्यामध्ये हे प्रकरण सिद्ध झालेलं आहे.
सर, चारपैकी किती लोकांना शिक्षा झाली समजा म्हणजे फाशी?
चारपैकी एक तर बालक होता, त्याच्यामुळे तो बाल न्यायालयासमक्ष आहे. याच्यामध्ये हरिभाऊ, त्यांचा मुलगा श्याम आणि पत्नी द्वारकाबाई या तिघांनाही फाशीची शिक्षा झालेली आहे.
अकोट न्यायालयामध्ये म्हणजे अकोट तालुक्यामध्ये सत्र न्यायालय स्थापन झाल्यापासून फाशीची शिक्षा होण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. त्यामुळे आमच्या प्रॉसिक्युशनकरता ही अतिशय अभिमानास्पद बाब आहे. याच्यामध्ये जी एल इंगोले साहेबांनी जे याच्यामध्ये पूर्ण खटला चालवला, हा अतिशय मेहनत करून आणि खूप खूप अभ्यास करून ख खटला चालवलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या न्यायनिर्णयांमुळे नक्कीच गुन्हेगारांवर देखील वचक बसेल आणि तालुक्यामध्ये crime crime कंट्रोल व्हायला निश्चित मदत होईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.